Pardi police अंतर्गत भांडेवाडी एरियात हनुमान मंदिर जवळ मृतक नामे नारायण आरमोरीकर, वय अठ्ठावन्न वर्ष आणि त्याचा मुलगा पवन आरमोरीकर, वय चोवीस वर्ष. आज अ, घरी त्यांचा थोडासा वादविवाद झाला आणि आरोपीला मृतक पैसे मागत होता. पैशाच्या वादावरूनच त्यांचं झालं आणि मृतकने मुलाला आई बहिणीच्या शिव्या दिल्या आणि ते शिव्या दिल्या म्हणून त्याच्या डोक्यात राग आला आणि त्याने घरी जाऊन ते लोखंडी रॉड होती ते आणून त्याने मृतकावर वार केला आणि त्या वारमुळे तो जखमी होऊन मृतक मयत झाला. भांडेवाडीचे हनुमान मंदिर आहे रेल्वे ब्रिजच्या जवळ, तिथं मयत अं, वडील आहेत आणि जो आरोपी आहे तो मुलगा आहे आणि जो मयत आहे तो थोडा वेडसर होता आणि त्यामुळे तो नेहमीच घरी वादविवाद करायचा किंवा बडबड करायचा लोकांना, म्हणून घरचे लोक त्याच्यामुळे त्रस्त होते. आणि आज त्याने मुलाला शिवीगाळ दिली आणि पैसे मागितले, तर त्याच कारणावरून मुलाने त्याला मारला. पवन नारायण आरमोरीकर असं आरोपीचे पूर्ण नाव आहे आणि तो चोवीस वर्ष आहे. सध्या तो असा हातमजुरी मजुरीचे किंवा जो काम भेटला तो काम धंदा करतो. वडील पण त्याचे जे मृतक आहे ते पण असेच अं, हातमजुरीचे काम करायचे, असं काही परमानंट त्यांचे व्यवसाय नव्हतं. आणि तो वेडसर असल्याचमुळे थोडासा त्रासलेले होते घरचे लोक आणि आजची जी घटना घडली ते फार दुर्दैवी आहे आणि त्याच रागाच्या भरात त्याने डोक्यावर वार केला आणि त्यामध्ये जखमी झाला आणि म्हणून ते जखमी व्यक्ती मयत झाले.